दिवाळीचा फराळ म्हटला की लाडू हे आलेच. तर बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू तयार करतात, पण कुणाला रव्याचे आवडत नाही, कुणी डाळ्यांचे करतं, कुणी चुरमा लाडू करतं. आज आपण डाळव्याचे लाडू बघणार आहोत. डाळवा म्हणजे फुटाण्याच्या डाळ्या यापासून तयार केलेले लाडू. तर बऱ्याच वेळा खाताना ते टाळूला चिटकतात, तर ते टाळूला चिटकू नये म्हणून यामध्ये आपण एक जिन्नस वापरणार आहोत. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी आपण सर्वप्रथम इथे एक वाटीभर आपण एक वाटीभर आपण इथे डाळ्या घेतलेल्या आहे. इथे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वजनी आणि वाटीचं प्रमाण दोन्ही दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही इथे तयार करू शकता. बघा, डाळ्या आपण थोड्याशा मंद गॅसवर हा भाजून घ्यायच्या आहे. अगोदरच ह्या भाजलेले असतात, पण थोडंसं कसं नरमपणा वगैरे येतो किंवा आपले लाडू छान असे जास्त दिवस टिकण्यासाठी हे थोडेसे भाजून घ्यायचे. बघा, ताटात काढून घेतले. त्यानंतर इथे आपण अर्धी वाटी आपण इथे पोहे घेतलेले आहे. पोह्यामुळे हे लाडू आपल्या खाताना टाळूला बिलकुल चिटकणार नाही. तर पोहे देखील आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे हवं असल्यास एखादा चमचा तुपाचा देखील वापर करू शकता. मी इथे वापरणार नाही, असेच ते हे भाजून घेणार आहे, अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत. की हाताने चुरले तर ते हाताने चुरले देखील जातील या पद्धतीचे. तर आपले डाळ्या आणि पोहे छान भाजून झाले. आता हे थोडेसे थंड होऊन द्यायचे. बघा, आता हे इथे तुम्ही पोहे पाहू शकता, हाताने चुरले तरी ते छान असे बारीक होत आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आपल्याला आणि फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला थंड झाल्यानंतरच मिक्सरला लावायचं आहे. तर या भांड्यामध्ये मी सुरुवातीला साखर दळलेली आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपण हे डाळ्या आणि पोहे हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. फाईन अशी आपली पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा, आपण हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. अगदी झटपट असं तयार होतं हे. बघा, इथे छान अशी, पण तरी एखादा दुसरा कण असतो यामध्ये, थोडासा जाडसर पण येतोच किती नाही म्हटलं तरी. तर हे गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे पीठ सगळं. तर बघा, इथे आपण चाळणीमध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं चाळून घ्यायचं आहे. बघा, इथे तुम्ही पाहू शकता थोडंफार जाडसर आहेच. आता हे पीठ जेवढं भरलं त्याच्या एक पट आपण एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर दीड वाटी आपलं दीड कप आपण समजा एक वाटी आपण डाळ्या घेतल्या आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले होते, तर त्याचं दीड वाटी आपल्याला हे साहित्य सगळं तयार झालं आहे. ते एक वाटीभर आपण इथे पिठी साखर टाकून घेणार आहोत. तुम्हाला इथे थोडंसं गोड जास्त हवं असेल तर तुम्ही एक सव्वा वाटी टाकली तरी चालू शकतं. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला हवं असलं वेलची पावडर, जायफळ हे थोडं किसून टाकलं तरी चालेल. अर्धी वाटी आपण इथे तूप कडकडीत छान असं गरम करून घेतलेलं आहे.
कडकडीत म्हणजे खूप जास्त ओव्हर पण नाही की धूर निघेपर्यंत एवढं पण नाही करायचं आपल्याला. थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि ते तूप यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. ते एकदम सुरुवातीला टाकायचं नाही जास्ती, आधी सुरुवातीला थोडंसं टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. आवश्यकता असल्यास आपण यामध्ये ते राहिलेलं तूप यामध्ये ॲड करायचं आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे आपण इथे, म्हणजे तूप आपलं छान असं सगळं पिठाला लागलं गेले. आणि आपले लाडू बांधता येत आहे की नाही या पद्धतीने बघायचं. जर काही वेळेस कसं असतं, डाळ्या खूप जुन्या असल्या तर तिथे तूप थोडं जास्त लागू शकतं. तर इथे आपण हे सर्व साहित्य टाकून घेतले. तुम्हाला इथे ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तर तुम्ही तेही यामध्ये टाकू शकता. मी प्लेनच ठेवणार आहे. बघा आपण तूप छान असं पिठाला चोळून घेतलंय. आता याचे लाडू लहान किंवा मोठे हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे बांधू शकता. इथे मीडियम साईजचे लाडू बांधत आहे. बघा दोन्ही हातामध्ये पीठ घ्यायचं आणि छान दोन्ही बोटाच्या सहाय्याने दाब देत देत छान असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे लाडू हा छान असा बांधला जातो आणि एकसारखा. आणि हाताच्या तळव्यावर थोडंसं गोल फिरवलं की छान गोल आकार तयार होतो. बघा लाडू मस्त झालेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा देखील लाडू तयार करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताने थोडासा दाब देत थोडंसं लाडूला प्रेस केलं की लाडू छान असा गोल गरगरीत तयार होतोय. आणि यावर सजावटीसाठी थोडेसे दोन पिस्त्याचे काप आणि तुम्हाला हवं असलं तर तुम्ही काजू किंवा बदाम हे सजावटीसाठी वापरू शकता. बघा दोन्ही साईडने थोडेसे पिस्त्याचे काप लावले, दिसायलाही सुंदर आणि मस्त दिसतात आणि अगदी झटपट असे हे लाडू तयार होतात. चवीला तर अगदी पेढ्यासारखे अप्रतिम असे लागतात. बघा याच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे. आपले लाडू तयार झाले ते एवढ्याशा साहित्यामध्ये आपले नऊ लाडू तयार झालेले आहेत आणि एकदम मीडियम साईज, खूप छोटे पण नाही आणि खूप मोठे पण नाही, मीडियम साईजचे लाडू आहे. अगदी सॉफ्ट असे तयार झालेले आहे. इथे तोडून पण दाखवत आहे, पाहू शकता अगदी पेढ्यासारखे आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू.